सलाम वालेकुम, welcome जायला माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा. सगळे कशी आहात? बेस आहोत ना? आणि जुम्मा मुबारक. चला, जुम्मा पडूला तयार झालो, ते नमाज पडूला जाऊया आपल्या राजनगर मस्जिदला. तैशी नमाज पडून मग तुम्हाला मिळूया. ॲक्च्युली जाताना व्हिडिओ शूट नाही करणार, ठीक आहे. येताना काय चान्स मिळला तर इन्शाल्लाह व्हिडिओ शूट करू, ठीक आहे. आणि पुरा व्हाईट पेनलो मी, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हा बघा, पुरा व्हाईट. आता जुम्माची नमाज पडून आलेलो, ठीक आहे. रिक्षात बसलो, मस्त मशिदीशी जसंच नाही निघालो तसंच पाऊस, अल्लाची रहमत वा बरसली. अल्हम्दुलिल्लाह, कधी बरसात होते, बाप रे बाप. चला दाखवतो आता मी नमाज पडूला काय आलो ते. आपली राजनगरची मस्जिद आहे, राजनगर मरकज, ठीक आहे. मजगाव, कोकण नगर मजगाव रोड आहे ना, त्याच्या आत आपली राजनगर मरकज आहे. हा व्ह्यू आहे. आपली पब्लिक माशाल्लाह कधी येते जुम्माची पब्लिक. म्युझिक डाल. अभी घर के तरफ, चला घराच्या तरफ जाऊ, ठीक आहे. आपला एरिया जय आपण राहतो, ठीक आहे. बिल्डिंगच्या खालती पोचलो, जुम्माची नमाज पडून जायली, ठीक आहे. चला बघूया. हे आपल्या बिल्डिंगचा आजचो व्ह्यू आहे, पार्किंग आहे ह्यो पुरो पार्किंग आहे पुरा, ठीक आहे. आता बाहेरचा दाखवतो तुम्हाला बिल्डिंगच्या. या बिल्डिंगच्या बाहेर, बिल्डिंगच्या आजचंच आहे, पार्किंगच्या बाहेर ह्या आहे, ठीक आहे. हा बघा, हे असं आहे बिल्डिंगचं, बिल्डिंगच्या बाहेरचं. थैशी पण एंट्री आहे आणि थैशी पण एंट्री आहे. चला, लिफ्ट पण आली आता. चला वरती जाऊ रूमवर.
हा, आले.
चला, लिफ्टमध्ये जाऊया. हे आमचे भाईजान आहेत, मोठे भाईजान आहेत.
मटके, मटके.
मोठे भाईजान आहेत ते. चला, वरती मिळूया इन्शाअल्लाह. फ्राय, चिकन फ्राय, दाल गोश. अल्हम्दुलिल्लाह, दुपारचा खाना बिना जायला अल्हम्दुलिल्लाह. माझे दाखवलाच असेल की दाल गोश आणि चिकन होता. अल्हम्दुलिल्लाह, इतका बेस्ट जायला होता, मस्त माशाअल्लाह जायला होता. काय बोलू. आणखी कोणाला रेसिपी पाहिजे असेल ते कमेंट करून बोला, तर इन्शाअल्लाह रेसिपी पण दाखवू आपण त्या दाल गोशची. ठीक आहे. अल्हम्दुलिल्लाह, आपल्या रूमाच्या बाहेरचो व्ह्यूज तुम्हाला दाखवतो, काय कसो व्ह्यूज आहे. आपल्या रूमाच्या बाहेरचो व्ह्यू आहे. काय व्ह्यू आहे, माशाअल्लाह. मगरिबची नमाज बिमाज पढून येलो, जेवण झायला, त्याच्यावर बोललो चला थोडं आराम करता. आराम करूला गेलो थोडं, असरची नमाज पण गेली. ठीक आहे, निजलो तो डायरेक्ट उठलो 6:30ला. उठलो, चाय बी पिऊन झायला. तितक्यात मग मगरिबची अजान झाली. मगरिबची अजान बाद नमाजला गेलो, नमाज पढून आत्ता येलो. तर चला, व्हिडिओचा एंडिंग करूया. ठीक आहे. व्हिडिओ पसंत आलो ते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजे ते कमेंट करून बोला, तर इन्शाअल्लाह आपण जुम्माचे असे व्हिडिओ बनवू. चला, दुआमध्ये या.